मारकडवाडी येथे जो प्रयोग होणार होता तो या सरकारने जबरदस्तीने थांबवला. लोकांचा आंदोलनाचा अधिकार आहे, तो अधिकार हिरावून घेतला आणि त्याचबरोबर मारकडवाडीमध्ये अटकसत्र सुरू केलं. लोकशाही पद्धतीने, अहिंसक पद्धतीने गांधीबाबाच्या मागे जाऊन त्याच्या विचारांना पुढे घेऊन, त्यांच्या आंदोलनाच्या स्वरूपाला पुढे घेऊन जाणारे मारकडवाडीचे नागरिक, यांचा गुन्हा काय? त्यांना अटक कशाला केली? एकतर तुम्ही घाबरलात की मारकडवाडीचं लोण हे पूर्ण महाराष्ट्रात पसरेल आणि आता अटक करून तुम्ही त्याला अजून फुंकर मारलीत. माझ्या अंदाजे जसं भारतीय स्वातंत्र्य लढ्यात दांडी मार्चची यात्रा ही स्वातंत्र्याला नवीन चाल देणारी ठरली, तसंच इथे जो वाढणारा एक अधिकारशाही आहे, फॅसिझम आहे, त्याला रोखण्यासाठी मारकडवाडीचा प्रयोग हा आधुनिक भारताचा दांडी मार्च असेल.
सर, एक प्रश्न महत्वाचा आहे. काल रात्रीच एक काल संध्याकाळीच एक अपडेट आहे की ajitpawar यांची जी मालमत्ता जप्त केलेली होती आयकर विभागाने, ती त्यांनी सोडवलेली आहे आणि त्याच्यावरती सगळे जे आरोप होते ते मागे घेतलेले आहेत. काय वाटतं याच्यावर?
चांगलं आहे, चांगलं आहे यार, त्यात काय वाईट काय?
नाही, पण शपथविधीच्या आदल्या दिवशी ajitpawar दिल्लीमध्ये होते, अमित शहाची भेट झाली, मंत्रिपदासाठी लॉबिंग होती किंवा काय चर्चा होती, पण त्यांनी स्वतः नकार दिला होता, अशी कुठली चर्चा नव्हती. चर्चा हीच होती का?
केसेस सुटल्या ना, बस झालं.
पण जवळपास 1000 कोटींची मालमत्ता दिल्लीच्या ट्रिब्युनल कोर्टाने ती रिलीज केलेली आहे. त्याच्यावरतून अनेक जे समाजसेवक आहेत, समाजासाठी काम करणारी लोक आहेत, अंजली दमानी यांसारख्या ज्या समाजसेविका आहेत, त्या सगळ्या प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की भाजपसोबत जा आणि 1000 कोटी माफ करा.
हा, मला वाटतं आता ज्या पद्धतीचं पाशवी बहुमत त्यांना मिळालेलं आहे, ते कसं मिळालं ती गोष्ट वेगळी, त्या पद्धतीने ह्या बोलण्याला आता काय अर्थच राहिलेला नाही.
1000 कोटी, 2000 कोटी केसेस मागे घेणं, केसेस बंद करून टाकणं, हे आता काय या सरकारला नवीन आणि तुम्हाला आणि मला पण नवीन राहिलेलं नाही. हे येतं निघून जातं. उद्या कोण अजित पवारांविषयी चर्चाही करणार नाही. महाराष्ट्राची जनता चांगल्या मनाची विसरभोळी झाली आहे.
हो सर, ज्या मार्केटवाडीचा तुम्ही उल्लेख केला तिथूनच राहुल गांधी लॉंग मार्च काढणार आहेत. कशा पद्धतीने?
म्हणून तर मी म्हटलं की उद्या तिथे sharadpawar साहेब पण जाणार आहेत. जसं दांडी मार्चला विरोध झाला पोलिसांकडनं, ब्रिटिश पोलिसांकडनं, आणि एवढूसं चिमटीभर मीठ उचललं महात्मा गांधींनी आणि तिथनं आग लागली भारताला, ते स्वातंत्र्य देऊनच गेले. त्यामुळे मारकडवाडी हा आधुनिक भारताच्या इतिहासात नवीन दांडी मार्च सारखा ओळखला जातो.
सर, विधानसभा निवडणुकीत घराणेशाही पाहायला मिळते. जवळपास 288 पैकी 238 जे आहेत ते उमेदवार वारस हक्काचे आहेत. यावरती काय प्रतिक्रिया?
वारस हक्काचे.
सगळेच असे मिळून नातेवाईक आहेत पण
मी कोणाचा नातेवाईक नाही, माझा मी.
चेहरा कसा दिसेल?
आव्हाड सर, एक प्रश्न होता. ईडीची सध्या कारवाई होते. आव्हाड सर, ईडीची सध्या कारवाई होते. जवळपास 13 कोटीचं रोकड जे आहे ते जप्त केलेले आहे आणि संपूर्णतः.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.